हाय फ्रेंड, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर इथं आता उद्या इथे हेमा आणि आदिरा, त्यानंतर ना आधीचे बाबा जाणार आहे पंढरपूरला. पंढरपूरलाच ना? अकलूजवरून पंढरपूरला ना? हां, अकलूजला जाणार आहे. तिथे आमच्या आत्या पण गेलेल्या आहेत ना पंढरपूरला, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलंच. आणि
रिंगण असतं ना उद्या.
अकलूजला हे असतं रिंगण, तर त्यासाठी जाणार आहेत. आणि त्यामुळे मग आज सासूबाई तिथे आहेत, तर म्हटल्या थोडंसं भाजी भाकरी घेऊन या. तिथे भाकरी वगैरे जास्त भेटत नाहीत ना, त्याच्यामुळं मग सकाळी भाकरी करणार आहेत गरम ज्वारीच्या. आणि आत्ता
आळूच्या वड्या, हे कोथिंबीरच्या वड्या.
कोथिंबीरच्या वड्या करतोय. आणि कोरडं बेसन डाळीचं नाही का, डाळ वगैरे भिजत घालून, डाळ पण भिजत घातलेली आहे, तर बेसन पण करून ठेवणार आहे. त्यानंतर इथं कोथिंबीरच्या वड्या, त्याच्यामध्ये बाजरीचं पीठ, ज्वारीचं पीठ आणि थोडंसं बेसन पीठ टाकलेलं आहे. आणि लसूण,
रवा.
हिरवी मिरची आणि जिरी, हळद आणि थोडासा रवा. तर या पद्धतीने आता करणार आहे आम्ही वड्या. आणि बेसन पण करणार आहे, त्यासाठी डाळ पण भिजत घातली आहे. तुम्हाला सकाळी दाखवेल जाताना. हे दोघ, ह्या दोघी, ह्या दोघी. तुम्ही कुठे जाणार आहात उद्या? तुम्ही आम्हाला नाही नेणार. ते इथे डाळ आहे, ह्याचं कोरडं बेसन करतात, म्हणजे ते 2-3 दिवस टिकतं. पहा किती मस्त दिसत आहे त्या वड्या. खायच्या का तुम्हाला?
खायचं का तुम्हाला?
खायच्या का?
खायचं ना, तिथे डोस लागलाय.
हा.
डाळ केले लोकले मोठे.
तर
थोडेसे.
आणि आता इथे ना कोथिंबीरच्या वड्या झालेल्या आहेत करून, तर इतक्या साऱ्या केलेल्या आहेत. थोड्याफार त्यांना न्यायला होतील, काही इथे घरी होते. आणि आता उकडण्यासाठी पाणी गरम करायला ठेवलं इकडे. इथे पाहू शकतो शेगडीवर पाणी पण उकळलं आहे. आणि आता ह्या वड्या ठेवून देतो आम्ही. पाणी उकळलं. थोडं पाणी टाकते का घ्या? उकळून उकळून कमी झालेलं आहे ना थोडं.
आता ह्या 20-25 मिनटं शिजतील असं झाकण ठेवलेलं आहे आणि 20-25 मिनटानंतर बंद करून फ्रीजला गार करायला ठेवणार आणि सकाळी नाही तर संध्याकाळीच तळून ठेवू. तर आता कोथिंबीरच्या वड्या केलेल्या आहेत आणि बेसन पण संध्याकाळी करून ठेवणार आहे गार वगैरे करून, म्हणजे सकाळी गरम गरम भरायला लागतील, त्यामुळे मग गार वगैरे केल्याच्या नंतर मग 2-3 दिवस राहील. तर आता वड्या फक्त उकडून ठेवणार आहेत आणि मग सकाळी तळणार आहेत आणि ज्वारीच्या भाकरी पण सकाळीच करणार आहे. तर तुम्हाला सकाळी 4 वाजता लागेल आणि त्यांना 5 वाजता निघायचं इथून, त्यामुळे 4 वाजता उठणार आहे. तर तुम्हाला ते जात आणि अकलूजमध्ये जाणार आहे तर तिथला मग सोहळा रिंगण आहे ना, तर तिथला सोहळा पण ते व्हिडिओ काढतील हेमा वगैरे, तर मी तुम्हाला तो पण दाखवेल आल्याच्या नंतर ना. तर चला सकाळी उठल्याच्या नंतर ना दाखवते पुढे. इथं पहा हे मोकळं बेसन केलेलं आहे, हिरवी मिरची, लसूण आणि कढीपत्ता, मीठ, हळद टाकून असे मोकळं बेसन केलं आहे. मिक्सरला ओबडधोबड वाटायचं असं डाळ. आणि त्यानंतर इकडं कोथिंबीरच्या वड्या पहा अशा शिजल्यानंतर ना आता कापून ठेवणार आहे आणि सकाळी तळायच्यात. तर ह्या वड्या तळते म्हणजे बाहेर काढून ठेवलं आता फ्रीजमधनं गार आहे तर थोडंसं बाहेर ठेवते आणि त्यानंतर मग तळून घेते. तोपर्यंत इकडे भाकरी वगैरे करून घेते ज्वारीच्या. त्या वड्या तळून झाल्यात माझ्या इथं थोडंफार आणि ते तळते. इकडे माझ्या भाकरी पण झाल्या.
आता वाजले 4:30. आवरलं आता सर्व. तर पाहू शकता 4:30 वाजलेत आणि ते भाकरी वगैरे झालेले आहेत. 6-7 भाकरी केल्यात, 7, आणि ते वड्या तळल्यात. आणि बेसन फ्रीजला आहे, रात्री केलं होतं ना, फ्रीजला इथे ठेवलं आहे डब्यामध्ये भरून. रात्री गार वगैरे केलं, त्यामध्ये फ्रीजमध्ये ठेवलं होतं. ओके ओके, आता माझा स्वयंपाक झाला आहे. बाय. पिदे मला, पिदे आमच्या आधी कुठे चालली? बाप्पाला बाय बाय बाय. उजाडले आणि 5ला निघणार होते.
तर आता इथे गाडी आली होती आणि निघाली, 6 वाजता निघाले होते बरोबर. तर चला आता हे जातील आणि तुम्हाला आहे ना तिथला सोहळा जो आहे ना अकलूजचा, तर तिथे गेल्याच्यानंतर मी व्हिडिओ काढायला लावलेला आहे हे मला, तर ती तिथे गेल्याच्यानंतर मी व्हिडिओ काढेल. तर पाहू शकतो इथे अकलूजला जाताना तिने व्हिडिओ काढला इथे. आणि पुढे मी आता तुम्हाला दाखवते की मस्त असा सोहळा होता, छान असं व्हिडिओ आहे पहा. आणि दिंड्या वगैरे चाललेल्या आहेत रोडने अशा गावागावांमधल्या, तर त्या पण तिने व्हिडिओ इथे काढला होता. आणि त्यानंतर इथे अकलूजमध्ये गेल्याच्यानंतर ना म्हणजे आमच्या गावची जी काही दिंडी होती तर तिथे छान असं तिने तिथं व्हिडिओ काढला आहे, तर तुम्ही पहा आणि कंटिन्यू करा.
ब्लॉगमध्ये ऍड करायला, ब्लॉग मध्ये ऍड करायला.
चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
माऊली माऊली.
तर इथे पाहू शकता आत्या आहेत, आधीला घेतलेल्या आहे आणि ते पोहोचलेले होते तिथे दिंडीमध्ये आमच्या गावच्या. तर अकलूज येथे ती दिंडी होती आज. तर चला तुम्ही असंच व्हिडिओ पाहत राहा.
हा चला, अंडा आणि तुळस रिंगणामध्ये घ्या. अश्व महापूजा, त्यांची पाद्यपूजा नंतर प्रत्येक क्षणाला पाऊल डाऊन जातील.
मागो राहू दे, राहू दे, राहू दे. हो ताते ताते कोण ठेवले? तुम्ही ठेवले का? हा हा विश्वास नाही.
गेलाय ऑलरेडी आमचा एक मागच्या वेळेस दुसऱ्या.
चला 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 चला, सर्व अंडा आणि तुळस आमच्या माता भगिनी रिंगण घालतायत. सेकंद पाहून सर्व टाळकरी रिंगणात या. सर्व रिंगणकरी जागेवर थांबा. सर्व अंडा तुळस जागेवरती थांबा. सर्व झेंडेकरी जागेवर थांबा. या ठिकाणी टाळकरी रिंगणामध्ये या. सर्व अंडा तुळस रिंगणामध्ये या. प्रत्येक दिंडीमध्ये असतो हे सर्वांना ज्ञात असावं याकरिता मी तुम्हाला सांगत आहे. कृपया रिंगणामध्ये कोणीही कुठल्याही पद्धतीने गैरवर्तन करायला
तर इथे हेमा आणि भाऊजी दोघे पण मस्त फुगडी खेळत होते आणि त्यानंतर ना कसा वाटला व्हिडिओ नक्कीच सांगा. आणि अकलूज येथील रिंगण सोहळा खूपच मस्त होता आणि पाहू शकता इथे लोक किती भरपूर अशी लोक होती आणि नक्कीच तुम्हाला पण आवडेल. खूप छान असा रिंगण सोहळा असतो आणि खूप मोठा. तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय.